Shaurya Varta News, शब्दाला धार सत्याची.
पिंपरी चिंचवड सिलंबम स्पोर्ट असोसिएशनचे खेळाडू श्रेया दंडे, सूरज बांगर आणि रिद्धिका पाटील दोहा, कतार येथे होणाऱ्या आशियाई सिलंबम स्पर्धेसाठी रवाना झाले. यावेळी संघटनेचे मुख्य सचिव श्री किरण अडागळे, पदाधिकारी रविराज चखाले, स्मिता धिवार, गणेश चखाले यांनी सर्व खेळाडूंना स्पर्धेसाठी शुभेच्छा दिल्या. तसेच यावेळी भारतीय संघाचे मुख्य प्रशिक्षक आणि संघटनेचे अध्यक्ष माननीय संजय बनसोडे सरांनी मुलांना स्पर्धेविषयी माहिती दिली आणि शुभेच्छा दिल्या. संघासोबत व्यवस्थापक म्हणून श्री केतन नवले हे काम पाहणार आहेत. सदर कार्यक्रम देहू गावातील अभंग इंग्लिश मीडियम स्कूल येथे झाला. संघाला शुभेच्छा देण्यासाठी खेळाडू आणि पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी भारतीय संघासमोर देण्यासाठी खेळाडूंनी सलग 60 मिनिटे लाठीकाठी फिरवून अनोख्या शुभेच्छा दिल्या.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Shaurya Varta News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.